वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आपला या हा लोकशाहीमध्ये मोठा अधिकार आणि तोच अधिकाराचा वापर आज या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या होणाऱ्या सार्वजनिक निवडणुका. आमचं संपूर्ण कुटुंब आज सकाळी पहाटे 7:30 वाजता आपली मराठी शाळा असेल, गावदेवी शाळा असेल, या शाळेमध्ये आज मतदान करायला आलेलो आहोत आणि मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आलेलो आहोत. कारण आपल्याला हा प्रचंड मोठा अधिकार दिलेला आहे आणि भारत देशात असलेली ही आपली प्रचंड मोठी लोकशाही आणि त्यामुळे मी खरं तर आनंदात आहे. कारण तुम्ही बघत असाल, सकाळ पहाटेपासून नागरिकांनी उत्स्फूर्तपणे या मतदानामध्ये भाग घेतलेला, लोकही आनंदात आहेत की लोकशाहीच्या पद्धतीने मतदान झालं पाहिजे. आणि हा खरं तर 10 वर्षानंतर पहिल्यांदाच मतदान होत आहे या महापालिकेत आणि त्यामुळे नागरिकांनी उत्स्फूर्तपणे भाग घेतलेला आहे. मी आवाहन पण करतो तरुणांना, युवकांना, ज्येष्ठांना की बाबा याचे जसे यांनी भाग घेऊन आपल्या माध्यमातून चांगला उमेदवार निवडून देण्यात यावा.